नमस्कार, माझ्या Quick Trick या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक नवीन उदाहरण, त्याचं नाव आहे सूट. तर ते उदाहरण काय आहे बघूया. एका घड्याळाची किंमत सतराशे ऐंशी असून दुकानदार त्या किमतीवरती पंधरा टक्के सूट देतो, तर ते घड्याळ किती रुपयांना मिळेल? आता पंधरा टक्के सूट देतो, टक्के म्हणजे काय, शंभराशी तुलना केलेली असते त्याला टक्के म्हणतात. आता पंधरा रुपये सूट देतो म्हणजे शंभराला पंधरा रुपये सूट देतो, म्हणजे ते घड्याळ ॲक्च्युली जर आपण तुलना केली शंभर रुपयाचं आहे आणि त्याला सूट दिली किती, पंधरा रुपये, म्हणजे ते घड्याळ कितीला मिळणार आहे आपल्याला? हे ॲक्च्युली घड्याळ आहे आपण धरून चालूया शंभराला आणि पंधरा रुपये आपल्याला ते कमी करून दिलं तर ते आपल्याला मिळणार आहे पंच्याऐंशी रुपयाला, म्हणजेच पंधरा टक्के सूट दिली, शंभरचं घड्याळ आपल्याला पंच्याऐंशी रुपयाला मिळालं. तर आता सतराशे ऐंशी रुपयाचं घड्याळ आहे ते किती रुपयाला मिळेल असा प्रश्न आहे. तर ह्याचं त्रैराशी पद्धतीने आपण हे गणित सोडवायचं आहे. तर पंच्याऐंशी गुणिले सतराशे ऐंशी छेद शंभर, हा शून्य गेला, हा शून्य गेला, पाच दोन्ही दहा, पाच एके पाच, इथे राहिले तीन, पाच सत्ते पस्तीस, बे एके बे, बे आठी सोळा, इथे एक राहतो, बे नव्वे अठरा, म्हणजे एकोणनव्वद गुणिले सतरा हे हे शिल्लक राहतं आपल्याकडे. एकोणनव्वद गुणिले सतरा इकडे घेऊयात आपण, एकोणनव्वद गुणिले सतरा. तर आता ह्या दोघांचा गुणाकार करायचा, सतरा नव्वे त्रेपन्न असे एकशे त्रेपन्न, तर हे तीन इथे लिहायचे, हातचा आले पंधरा, सतरा आठे सतरा आठे छत्तीस असे, एकशे छत्तीस अधिक पंधरा, सहा पाच अकराशे एक, हातचा आला एक, तीन चार पाच आणि एकाशे एक असे एकशे एक्कावन्न इकडे येणार, म्हणजे एक हजार पाचशे तेरा. सतराशे ऐंशीचं घड्याळ आपल्याला कितीला पडेल, एक हजार पाचशे तेरा रुपयांना पडेल. अशा पद्धतीने हे आपण काढायचं. फक्त सतराशे ऐंशीला सूट दिले पंधरा टक्के सूट ज्या वेळेला ज्या वेळेला म्हणलं जातं त्यावेळेला शंभरामधून तेवढे कमी करायचे, पंधरा रुपये कमी करायचे, म्हणजे पंच्याऐंशी रुपयाला ती वस्तू आपल्याला मिळणार आहे. हे जरा लॉजिक समजून घ्यायचं आणि त्या पद्धतीने हे गणित सोडवायचं. अशाच पद्धतीची काही गणितं तुम्हाला हवी असतील आणि माझं हे सोडवण्याची पद्धत जर तुम्हाला आवडत असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.